B P N मध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत पत्रकारही आहेत आणि ज्येष्ठ कार्यकर्ते पण आहेत. शाहूवाडीच्या या पार्श्वभूमीवरती सावकर निवडून गेले, पण सावकरांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागेल, पण त्यामुळे काही कार्यकर्त्यांच्यामध्ये नाराजी आहे. चला आपण आढावा घेऊया. नमस्कार. आज तुम्हाला असं काय वाटतंय की पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय की सावकरांना मंत्रिपद मिळावं?
भाजपच्या मागच्या पाच वर्षाच्या काळात ज्यावेळी भाजप सत्तांतर भाजपची सत्ता आली होती, भाजप शिवसेनेची, तर काही कारणांना त्यावेळी शिव काही मोठ्या घडामोडी घडल्या आणि भाजप आणि शिवसेनेचं सरकार होऊ शकलं नाही. त्यावेळी विनय कोरे मंत्रिपदाचे प्रमुख दावेदार होते, तर त्या घडामोडीनंतर ते होऊ शकलं नाही. तर त्यानंतरही भाजपबरोबर ठाम पाच वर्ष राहिले सावकर साहेब. त्यानंतर सावकर साहेबांना आता मंत्रिपद मिळेल हे तालुक्यातल्या जनतेबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यांनाच वाटलं होतं की सावकर साहेबांना ह्यावेळी मंत्रिपद शंभर टक्के मिळणार, पण काही कारणाने ते त्यावेळी ह्यावेळी म्हणजे मंत्रिपद मिळू शकलं नाही.
हा. मग पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतंय पुढचं कसं म्हणजे मिळेल का पुढच्या अडीच वर्षात?
त्या अडीच वर्षात काही सांगू शकत नाही, कारण सावकर साहेबांना ह्यावेळी पण म्हणजे भाजपचा भाजप भाजपला सावकर साहेबांचा बराच फायदा झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून काँग्रेस किंवा राष्ट्र बाकीच्या पक्षांचं पूर्णपणे म्हणजे पूर्णपणे सत्ता आली, म्हणजे दहाच्या दहा सीटा भाजप कोल्हापूर जिल्ह्यात भाजप लागल्या, त्याला बऱ्याच अंशी सावकर साहेबांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे ते शक्य झालं. मग नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा ग्रामपंचायत असेल, खासदार निवडून आणण्यात सगळ्यात मोठा वाटा सावकर साहेबांचा होता. त्यामुळे त्यांनी भाजपने त्यांना मंत्रिपद मिळेल अशी लोकांना बरोबर सावकर साहेबांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर सगळ्यांना जिल्ह्याला पूर्ण आशा लागून होती.
तुम्हाला एक तुम्ही बजागवाडीचे तुम्ही माजी सरपंच आहात आणि कट्टर जनसुराज्यचे कार्यकर्ते, काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही नाराज आहे काय?
आम्ही बिलकुल नाराज आहे.
हा
सावकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही नागपूरला पण जायची तयारी केली की आम्हाला सावकर साहेबांची अपेक्षा होती की मंत्रिपद मिळेल म्हणून, पण मंत्रिपद मिळालं नसल्यामुळे आमच्या शाहूवाडी तालुक्याच्या बऱ्याच कार्यकर्त्यांची आमची नाराजी त्या साहेबांच्या मुळा आहे.
हा बर
कारण भाजपला एवढी साथ करून आणि भाजप संघ निष्ठावंत साहेबांनी राहून काय आम्हाला वाटत आहे की साहेबांनी मंत्रिपद मिळणारच मिळणार.
हा नाही, पण आता तुम्ही प्रचारामध्ये हिरिरीनं भाग घेतला होता, निवडून साहेब आले होते प्रचंड मताने, तरी पण तुम्हाला आता म्हणजे मनातली नाराजी दूर वाटते, म्हणजे काय वाटतंय आणखी?
आम्हाला आणखीन काय वाटत नव्हतंय की साहेब आमदार झाल्यानंतर सगळ्यांच्याच हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये समीकरणच होतं की साहेब मंत्री होणारच होणार.
आणि त्यामध्ये बराच शाहूवाडी तालुक्यामध्ये तुम्ही कार्यकर्ते मागल्या वेळेला बोलला होता की विकास कामं प्रचंड झालेली होती.
विकास कामं अडीच वर्षात तर विकासाचा डोंगरच साहेबांनी रचलेला होता.
हा
काय आणखीन आम्हाला असं वाटत की मंत्रीपद मिळाल्यानंतर जे काही अपुरी कामं राहिली आहेत ते साहेबांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीत होतील असं आम्हाला सगळ्या तालुक्याच्या पन्हाळ्याच्या जनतेला आशा होती.
हा. मग पुढील काळात मिळावं असं वाटतंय का तुम्हाला?
आम्हाला पुढील काळात मिळालं असं आशा आहेच, पण आता पहिल्या टर्नलाच मिळावं अशी आमची अपेक्षा होती.
हा. पहिल्या टर्मला सावकारांना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं. प्रचंड विकास गंगा शाहूवाडी तालुक्यामध्ये त्यांनी उभी केलेली होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पण निवडणुका म्हणजे जवळ आलेल्या आहेत आणि जनमानसातून प्रतिक्रिया पण आहे की स्थानिक मागील निवडणुकीमध्ये लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, जिल्ह्यासाठी साहेबांनी प्रचंड काम केलं, पण शाहूवाडी तालुक्यातल्या जनतेची आशा होती सावकारांना मंत्रिपद मिळावं, पण निराशा झाली. ठीक आहे, पुढील काळात ती निराशा निघून जाईल असंही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. बीपीएन साठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.